दरम्यान मोहन भागवतांच्या वक्तव्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलेलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंचाहत्तर वर्षांचे होत आहेत, त्यामुळे संघाकडून त्यांना निवृत्तीचे संकेत दिले जात असल्याचा दावा Sanjay Raut यांनी केलाय. तर रोहित पवारांनीही यावर बोलताना संघाची ताकद आता सप्टेंबर महिन्यात कळेल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
ह्याने जो स्वतःच नियम केलेला आहे किंवा संघाने नियम केलेला आहे की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर निवृत्ती पत्करावी सत्तेच्या पदावरून. नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, हा, जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीनं लादली आपल्या स्वार्थासाठी, आपले मार्ग मोकळे करण्यासाठी. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, त्यांची दाढी पिकलेली आहे, त्यांच्या डोक्यावरची केस उडालेले आहेत, जगभ्रमण करून झालेलं आहे, सर्व सुख भोगलेली आहे सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा, मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते आहे की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल.
R S एसचे सगळे R S S जे काय बोलेल ते भाजपचा कुठलाही नेता असेल ते ऐकतात. आता ते खरंच ऐकतात का नाही ऐकतात हे मला तरी माहीत नाही, पण येत्या काळामध्ये खास करून सप्टेंबरमध्ये नक्कीच आपल्याला कळणार आहे R S एसची जी ताकद ही त्या ठिकाणी भाजपमध्ये होती ती ताकद अजून आहे का नाही आहे ही सप्टेंबर महिन्यामध्ये कदाचित आपल्या सर्वांना कळेल असं मला वाटतं.